नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. तर जातनिहाय जनगणनेचं घोडं गंगेत नाहील का असा एक संभ्रम तयार झालेला आहे, कारण केंद्र सरकारनं एक अधिसूचना जारी केलेली आहे आणि त्याच्यामध्ये जातनिहाय जनगणना करण्यात येईल अशा प्रकारचे कुठलेही संकेत दिलेले नाही, तसे कुठले स्पष्टीकरण त्यात दिलेले नाही आणि त्यामुळे एक संभ्रम तयार झालेला आहे. तरी पण मोदी सरकारनं स्वतः जातनिहाय जनगणना करण्यात येणार आहे अशा प्रकारच्या घोषणा केलेल्या आहेत, अशा इच्छा व्यक्त केलेल्या आहेत. आणि जेव्हा मोदी सरकार जातनिहाय जनगणना करण्यालाच तयार झालं तोच खरा देशवासियांसाठी मोठा धक्का होता. कारण राहुलगांधी हे सातत्यानं मागणी करत होते की जातनिहाय जनगणना करा, जातनिहाय जनगणना करा, पण केंद्र सरकार जातनिहाय जनगणनेच्या मानसिकतेमध्ये नव्हते किंवा तशी इच्छा पण त्यांची नव्हती. आणि भारतीय जनता पार्टी जाती जनगणनेच्या विरोधातच आहे असं त्यांनी अनेकदा बोलून पण दाखवलं होतं. मग इतकं सारं असताना, राहुल गांधीची मागणी असताना सुद्धा मोदी सरकारनं जातीनिहाय जनगणना करायला का तयार झालं? म्हणजे कसं असतं, सध्या आपल्या भारतीय राजकारणामध्ये असं ठरलेलं आहे, एखादा विरोधी पक्षनेता किंवा विरोधी पक्ष जर एखादी मागणी करत असेल तर ती मागणी सत्ताधारी पक्षांनी पूर्ण करायचीच नसते असं ठरलेलंच आहे, म्हणजे असं ठरवूनच घेतलेलं आहे. म्हणजे राहुलगांधी ती मागणी करत होते जातीनिहाय जनगणनेची, ही मागणी करत असताना म्हणजे ती सातत्याने करत होते आणि मोदी तरी मोदी सरकारनं ही मागणी मंजूर करण्याचं किंवा जातीनिहाय जनगणना करण्याचं त्यांनी काय केलं, जाहीर केलं. तर असं का घडलं? तर भारतीय जनता पार्टी इतकी प्रतिकूल ह्या जातीनिहाय जनगणनेला असताना इतका अनुकूल का झाला आणि अशा प्रकारची इच्छा व्यक्त करून त्यांनी ती घोषणा पण केली. म्हणजे राहुलगांधी एकटेच याच्यामध्ये ते जातीनिहाय जनगणना मागत होते असं नाही आहे, तर अनेक राज्यातून अनेक आरक्षणाचे लढे तयार होत होते, अनेक आंदोलन उभे राहत होते आणि ते आंदोलन इतके हिंसक होते की कधी कधी अराजकता माजण्याची सुद्धा भीती वाटते. अशा पद्धतीचे तीव्र उग्र आणि उग्र आंदोलनं ह्या राज्य देशामध्ये झालेले आहेत, अनेक राज्यात झालेले आहेत. आणि इतकं सारं असताना प्रत्येक राज्यातनं हे डिमांड येत होता की जातीनिहाय जनगणना करा आणि ह्या हा जो काही आरक्षणाचा प्रश्न आहे त्याचा सोक्षमोक्ष करून टाका. आता खरंच जातीनिहाय जनगणनेचं जर घोडं गंगेत न्हालंच तर ह्या आरक्षणाचा प्रश्न असेल किंवा समाजामध्ये जे काही दुही निर्माण होत आहेत, जे काही सामाजिक सलोखा राज्य राज्यातला म्हणजे जो बिघडलेला आहे तो खरंच पूर्ववत येईल का? आणि राष्ट्रीय एकात्मता, अखंडता ही जी काही भावनिक एकात्मतेनं भारतीय समाज आपला बांधला जाईल का? आणि हे जे काही जातीय दुही तयार झालेले आहेत, जाती तयार म्हणजे दरी तयार झालेले आहेत, त्या सांधल्या जातील का? हा खरा प्रश्न आहे.
कारण भारतीय जनता पार्टी जा जाती संस्थेला असेल किंवा जातनिहाय जनगणनेला विरोधात होती. कारण त्यांचं असं म्हणणं होतं, जर आपण जातीचं वर्गीकरण केलं तर समाजामध्ये जे काही प्र जाती आहेत, अनेक जातीमध्ये समाज विभागला जाईल आणि प्रत्येक जात आपली प्रत्येक जातीचे जे अस्मिता आहेत त्या अस्मिता तीव्र होतील आणि समाजामध्ये अनेक प्रकारच्या दुही निर्माण होतील, अनेक प्रकारचे वाद तयार होतील आणि हे जर वाद उग्र धारण के उग्र रूपसुद्धा धा धारण करू शकतात. अशा उग्र जर काही आंदोलनं झाली, काही लढे झाले तर अशा पद्धती झालं तर भारतीय समाज किंवा भारतीय राष्ट्रीय अखा राष्ट्रीय एकात्मतेला, अखंडतेलाच त्याची बाधा पोहोचू शकते. अशा पद्धतीचे त्यांचे विचार होते आणि ते चुकीचं नाही, ते सुद्धा खरंच आहे. तर भारतीय समाज राष्ट्रीय एकात्मता असेल किंवा अखंडता असेल आणि भारतीय समाजाला जर समता प्रस्थापित करायचं असं असेल, म्हणजे समता जर हे आपलं घटनेचा उद्देश असेल तर जातीनिहाय वर्गीकरण करणं आणि प्रत्येक जातीची अस्मिता तीव्र करणं हे खरंच राष्ट्रीय एकात्मतेला फायदेशीर ठरू शकत नाही, हानिकारक ठरणार आहे. इतकं सारं असतानाही मोदी सरकार हे करण्यास का तयार झाले हा खरा प्रश्न आहे. तर जेव्हा एखादा राजकीय पक्ष असेल किंवा एखादं सरकार असेल, जेव्हा असा विचार करतं किंवा असं एखादं धोरण आखतं आणि जी काही आपल्या <clears throat> आपल्या अजिंठ्यावर नाही किंवा आपली इच्छाशक्ती नसताना सुद्धा ते गोष्ट करायला तयार होतात, अर्थातच तिच्यामध्ये काहीतरी राजकीय हेतू असणार. राजकीय हित असल्याशिवाय अशा प्रकारचे निर्णय कुठलाही राजकीय पक्ष, कुठलेही सरकार ते घेत नाही. कारण सरकार चालतं मताच्या बेरजेवर आणि मताची बेरीज करूनच असे निर्णय घेतले जातात. मग याच्यातनं <clears throat> राजकीय फायदा काय होईल, सामाजिक फायदा काय होईल आणि जे काही आरक्षणाचे जे लढे होत आहेत, आरक्षणाचे काही वाद तयार झालेले आहेत आपल्या देशामध्ये, ते खरंच मिटतील का, हा खरा प्रश्न आहे. एकोणीसशे एकतीस साली इंग्रजांनी ही जातनिहाय जनगणना केली होती आणि त्यानुसार आपल्या जातीचे जे काही आकडे आपल्याकडे आलेले होते, म्हणजे जे काही सांख्यिकी माहिती सांख्यिकी माहिती होती ती एकोणीसशे एकतीसची होती आणि बाकी जे काही जे काही आपण जातीचे आकडे गृहीत होतो हे सारे गृहीतक होते, म्हणजे गृहीत धरलेल्या गोष्टी होत्या. एक कुठला तरी अंदाज असायचा आणि त्या अंदाजाच्या आधारे ते गृहीत धरलेले होते. म्हणजे असं फिक्स डाटा कुठल्याही जातीचे आपल्याकडे नव्हता. आणि मग जे काही आरक्षणाचं काही धोरण असेल, त्यानंतर जे काही सामाजिक न्याय किंवा सामा समान संधीचं जे काही धोरण असेल ते आखताना आपण जे काही आपल्याकडे परफेक्ट माहिती पाहिजे, डाटा पाहिजे तो नव्हता, तर तो एक जातीनिहाय जनगणना केल्यानंतर तो आपल्याकडे उपलब्ध होईल. त्यानुसार आपल्याला धोरण आखताना आरक्षणाचं जे काही आपण धोरण केलेलं आहे त्याचाही काही पुनर्विचार आपल्याला करावे लागेल. पण जेव्हा पन्नास टक्क्याच्या पुढे आरक्षण द्यायचं नाही असं घटनाकारांनी सांगितलेलं आहे आणि आरक्षणाची मागणी इतकी तीव्रतेने झालेली आहे की प्रत्येक समाजाला वाटतं की मला आरक्षण पाहिजे. आणि जेव्हा आरक्षणाचे लढे तीव्रतेने होतील आणि जातीनिहाय जनगणना होईल तेव्हा जाती जातीचे जे काही अस्मिता आहेत, ज्या काही जाणीव आहेत त्या अतिशय तीव्र होऊ शकतात. आणि आता आपणच पाहतो म्हणजे <clears throat> प्रत्येक जातीची तुलना केली जाते. आम्ही बहुसंख्य आहोत, आम्ही हे अल्पसंख्य आहेत, अशा प्रकारचे वाद आता तयार झालेले आहेत. म्हणजे प्रत्येक जात आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी प्रयत्न करेल, आपला राजकारणामध्ये टक्का वाढावा अशा पद्धतीचा प्रयत्न प्रत्येक जात करेल. म्हणजे जातीच्या जे काही अस्मिता आहे ते तीव्र होतील आणि म्हणून जाती जातीमध्ये वाद तयार होतील आणि हे खरंच अखंडतेला, राष्ट्रीय अखंडतेला हे हानिकारकच आहे. पण जे काही आरक्षण धोरण असेल, जे काही आणि याच्यात जेव्हा आपण एक आता इतके वर्ष झालं आपण आरक्षण धोरण राबवतोय आणि त्यानंतर काही जाती खरंच प्रगत झालेल्या आहेत का, तर याच्यामध्ये जेव्हा हे जी काही प्र खरंच जाती काही प्रगत झालेलं आहे ह्याचा काही अभ्यास आपल्याला करता येईल का, किंवा असे काही आकडे पुढे येतील का, आणि प्रगत जातीला खरंच हे, हे राज्य सरकार किंवा केंद्र सरकार प्रगत जातीला खरंच आरक्षणाच्या फेऱ्यातून बाहेर काढू शकतील का, तर असं काही होणार नाही. कारण इथं सर्व मताचं राजकारण होतं. जरी काही जाती आता प्रगत झालेल्या असली असल्या आणि जरी त्या समोर आल्या तरी सुद्धा त्यांनी आरक्षण ते स्वतःहून नाकारणार नाही आणि कुठलंही सरकार, कुठल्याही पक्ष सरकार होते अशा प्रकारचा कुठलाही निर्णय घेणार नाही. कुठल्याच जातीला आरक्षण आता नाकार नाकारलं जाणार नाही, कारण हे सर्व मताचं राजकारण चालतं. आणि म्हणजे जेव्हा प्रत्यक्ष सर्वेक्षण सुरू होईल तेव्हा ते सर्वेक्षण प्रभावित होणार नाही असं नाही. अनेक जात समूह असतील, जातीचे संघटना असतील, त्या जातीच्या संघटनेतील समूहातील प्रभावशाली व्यक्ती असतील, त्यांचे नेते असतील, तथाकथित समाजसेवक असतील, हे आपापल्या जातीचं वर्चस्व राहावं म्हणून प्रयत्नशील राहतील आणि कदाचित ते हे सर्वेक्षण प्रभावित करण्याचा सुद्धा प्रयत्न करू शकतात. कारण आपल्याच आपल्या जातीचे ते वर्कशॉप घेतील, कार्यशाळा घेतील, काही कार्यक्रम घेतील आणि त्याच्यातनं कशी माहिती द्यावी, कशी माहिती देऊ नाही, कोणती द्यावी, कोणती नाही द्यावी, अशा पद्धतीचे सुद्धा प्रयत्न केले जातील. आणि आप ह्या जनगणनेमध्ये आपला टक्का कसा वाढेल, आपण कसे मागास आहोत, आपण कसे बहुसंख्य आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न केला जाईल. म्हणजे हे सर्वेक्षण म्हणजे खालच्या पातळी म्हणजे प्रत्यक्ष पातळीवर, सर्वेक्षण पातळीवर हे प्रभावित केलं जाऊ शकतं अशी पण शक्यता आहे, नाकारता येणार नाही. आणि हे सर्वेक्षण ही माहिती उपलब्ध झाल्यानंतर सरकार त्याचं काय करणार आहे, म्हणजे ती माहिती किती जाहीर करेल, किती माहिती दडून ठेवेल, हे सरकारच्या हातामध्ये आहे. आणि जेव्हा एखादं सरकार असं धोरण आखतं तेव्हा त्याचे राजकीय हेतू तर असतात. याचा अर्थ याच्या ह्या जातीने ह्या जनगणनेचे राजकीय परिणाम आणि सामाजिक परिणाम दोन्ही पण होणार आहे. सांस्कृतिक असतील, आर्थिक असतील, हेही परिणाम होतील, पण प्रामुख्यानं सामाजिक आणि राजकीय परिणाम फार होतील. कारण राजकारणामध्ये आता जात फॅक्टर फार महत्त्वाचा आहे. जातीशिवाय आता कुठलीच निवडणूक लढवली जात नाही. म्हणजे अगदी एखाद्या विद्यापीठाच्या एखाद्या वर्गातली निवडणूक म्हणला तर ती सुद्धा जाती लढवली जाते. आता एखाद्या शाळेतल्या वर्ग मॉनिटरची सुद्धा निवडणूक जातीवर लढवली जाऊ शकते, तर लोकसभेची सुद्धा निवडणूक जातीवर लढवली जाऊ शकते. म्हणजे निवडणुकीमध्ये जात फॅक्टर फार महत्त्वाचा झालेला आहे आणि राजकर्त्यांना तो अधिक महत्त्वाचा व्हावा, अधिक तीव्रतेने व्हावा असे प्रयत्न केलेले आहेत. अजून त्यांचे प्रयत्न चालूच आहेत. म्हणजे जातीच्या जाणीवा असतील, जातीच्या अस्मिता असतील, हे राजकर्ते सुद्धा अधिक तीव्र करण्याच्या प्रयत्नात कायम असतात आणि त्याच्यामुळं हा प्रभाव हा सुद्धा प्रभाव याच्यावर पडणारच आहे. म्हणजे प्रत्येक जातीची माहिती प्रत्येक राजकीय नेत्याकडे असेल, राजकीय पक्षाकडे असल्यानंतर त्या त्याप्रमाणे मतदारसंघ ठरवले जातील, त्या त्याप्रमाणे जातीचे नेते हेरले जातील आणि त्या त्याप्रमाणे तिथे राजकारण खेळलं जाईल. म्हणजे एकंदरीत तुम्ही जातीवादाची जी काही तीव्रता आहे त्या अधिक तीव्र केल्या जातील आणि त्याला वेगळं बहुजन बहुजनवाद असेल, राष्ट्रीय एकात्मता असेल, हिंदुत्ववाद असेल, अशा प्रकारचे काही वेगळे आयडेंटिटी तुम्ही वापरून राजकारण खेळण्याचा प्रयत्न हे लोक करतील. म्हणजे जरी हे हिंदुत्व असेल, बहुजनवाद असेल, धर्मनिरपेक्षता असेल, अशी जरी ह्यांनी काही आयडेंटिटी वापरून जरी राजकारण रंगाचा प्रयत्न केला तरी शेवटी जातीचे जे काही भावना आहेत, म्हणजे जाती जातीमध्ये जे काही दरी निर्माण होतील ते दरी निर्माण भरून काढण्यासाठी ह्या राजकर्त्यांकडं काही असणार नाही आणि कदाचित प्रत्येकजण आपापला वाटा मागेल आणि वा तो तीव्रतेने मागेल आणि कदाचित मग जाती जातीमध्ये उग्र संघर्ष सुद्धा निर्माण होऊ शकतो. इतकं राजकारण टोकाला जाऊ शकतं आणि समाजामध्ये सामाजिक परिणाम सुद्धा तेच होणार आहेत. म्हणजे सामाजिक सलोखा राहणार नाही, राष्ट्रीय एकात्मतेला, अखंडतेला सुद्धा हा धोका होऊ शकतो. कारण आरक्षण आरक्षणाचं धोरण तुम्ही आता बदलू शकत नाही. एखादी जरी जात प्रगत झालेली असली तरी कुठल्याच पक्षाचं सरकार त्या जातीला आरक्षणाच्या यादीतून, सामाजिक न्यायाच्या आणि समान संधीच्या यादीतून वगळण्याचा प्रयत्न करणार नाही किंवा धारिष्ट दाखवणार नाही. कारण इतकं धाडस आता कुणी करणार नाही, कारण हे सर्व मतावर चालतं. प्रत्येक जण प्रत्येक जातीच्या मर्जी जाण्याचा प्रयत्न करेल आणि याचा परिणाम समाजावर होईल, समाजामध्ये दरी निर्माण होतील आणि सामाजिक सलोखा हा अति अतिशय म्हणजे खालावत जाईल आणि दिवसेंदिवस तो अधिक तीव्र होत जाईल आणि त्यामुळं सलो सामाजिक सलोखा सुद्धा धोक्यात येऊ शकतो. म्हणजे जातीनिहाय जनगणना सामाजिक न्यायासाठी, समान संधीसाठी आणि परफेक्ट योजना निर्माण करण्यासाठी जसं वापरला जाऊ शकतो तसाच तो वापरणं, अशा पद्धतीचा माहिती उपलब्ध होणं, म्हणजे आता जी काही ई व्ही एम आहे त्याच्यातनं प्रत्येक वार्डनुसार आपल्याला मत मतं समजतात आणि त्याच्यातनंच जातीच्या भावना अधिक तीव्र झालेल्या आहेत. कुठल्या गावातनं, कुठल्या वार्डनं कुणाला किती मतदान पडलं, कुठल्या पक्षाला किती मतदान पडलं आणि त्या वार्डमध्ये, त्या गावामध्ये कोणत्या जातीचे लोक राहतात, त्याच्यावरूनच कोणती जात कोणत्या पक्षाकडे झुकलेली आहे हे आता स्पष्ट होत आहे. तसं आता एकदा जातीचे आकडे आल्यानंतर त्या त्या जातीच्या पुढाऱ्यांना त्यांचं त्यांचं राजकारण करणं, आपापलं नेतृत्व फुलवणं आपापल्या जातीपुरतं हे त्यांना म्हणजे सुवर्ण संधीच असणार आहे आणि समाजासाठी, हे देशासाठी एक मोठी धोक्याची घंटा असणार आहे. तुम्हाला काय वाटतं नक्की कॉमेंट करून मला कळवा. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.